हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर चला, हा व्हिडिओ जे आहे ना, तर मला वाटते सोमवारचा, हां सोमवारचाच व्हिडिओ आहे हा. तर सकाळी सकाळी इथं फुलं तोडायला चालू आहे झाडांना. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं होतं, गुलाबाचे 2-3 फुलं होते आणि पिवळे पण 2-3 होते. तर तेवढेच फुलं तोडून आणले, कारण फुलासाठी बाहेर कुठं जाण्याऐवजी 1-2 बी फुलं भेटले ना आपले घरचे, तर तेवढंच आपलं देवांचं भागतं आणि फुलाशिवाय देवपूजा चांगली वाटत नाही. तर इथे बघा, गॅसवर पाणी गरम करायला ठेवले आणि त्यात थोडंसं मीठ टाकले. इथे माझी आरती चालू आहे, कारण गॅसवर पण थोडंफार काम चालू ठेवावं लागतं आणि त्याबरोबर देवाचं पण करावं लागतं. एकटी एकच काम करत बसतं तर कामाला खूप उशीर होतो. त्यामुळे इकडे देवपूजा करत करत माझं इथं फ्लॉवरचं उकळून घ्यायला चालू आहे. फ्लॉवर जे आहे पाण्यातून मीठ टाकून.
हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? तर मस्तच राहा. तर बघा, आत्ताच माझी देवपूजा झाली आणि तोपर्यंत इकडं उकळावायला ठेवलं होतं मी फ्लावर जे आहे ते. तर त्या फ्लावरचेच आता भजे करायचे किंवा 65 करायचे त्या दिवशीचं. तर त्या दिवशी ना थोडं पावडर राहिले, हे बघा, हे पावडर राहिले त्या दिवशीचं. तर म्हणलं चला ह्याच्यापासून तसं पण हे भाजी पण कोणी खात नाही, वास येते ह्या भाजीचा म्हणून. पण असं पाण्यातून उकळून जरी घेतलं ना मीठ टाकून, एकतर मिठाची चव पण लागते त्याला आणि त्याचा जो वास असतो त्या फ्लावरचा तर तो वास निघून जातो. आणि भजे पण खाताना असं म्हणजे करकरपणा जो असतो तो तो लागत नाही. त्यामुळे मी थोडं गरम पाण्यातून उकळून काढले त्याला बाजूला, मीठ वगैरे टाकून, मिठानं थोडी चव येते म्हणून. तर आता हे पाण्यातून काढले मी नितळावायला. तर आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं मीठ, मिरचू, लसूण, 65चा जो मसाला आहे तो मसाला टाकून आता मस्तपैकी तळणार आहे. आणि आता इथं डाळ शिजायला घातली मुगाची, कारण त्यांना ना वायबंद असल्यामुळं ना भाज्या खायच्या नाहीत कशाच्याच, म्हणजे फ्लावर, पत्ताकोबीच्या अशा भाज्या खायच्या नाही आहेत त्यांना. त्यामुळे त्यांच्यासाठी डाळ शिजायला ठेवली आहे. आणि आता आम्हाला पत्ताकोबीची भाजी करायची आहे आणि ह्या फ्लावरचे 65 म्हणा, भजी म्हणा, जे म्हणाल ते म्हणाल. तर चला, मला स्वयंपाक करायचा आहे आता. आणि आज तुम्हाला म्हणत असेल गणपती कसं काय दिसतोय पूजेला, तर मला त्या गणपतीबद्दलच तुम्हाला सांगायचं थोडंसं. तर तो गणपती आहे ना, तर आम्ही ना विसर्जन केला नव्हता गणपती, कारण गेल्या वर्षीचा छोटा गणपती होता लक्ष्मीपाशी ठेवलेला, तर तोच गणपती आम्ही विसर्जन केला होता, छोटावाला. मोठा गणपती तसाच ठेवला होता, कारण तो मोठा गणपती जो आहे ना तो लक्ष्मीपाशी ठेवायला म्हणून आणला होता आम्ही, लक्ष्मीपाशी ठेवण्यासाठी.
पण माझ्या एवढं लक्षात नाही आलं की पूजा केलेला गणपती ठेवू नाही लागतो घरामध्ये, पण मला माहिती नव्हतं. मला गणपती आम्ही स्थापन केल्याच्या नंतर माहीत झालं की गणपती विसर्जन करावा लागतो, ठेवायचं नसतो म्हणून. पण काकूची मिठी की नाही, गणपती आपल्या लक्ष्मीपुढे ठेवावं लागतो, गणपतीपाशी गणपती लागतो मोठा लक्ष्म्यापाशी. त्यामुळे मग आम्ही ठेवला की मला आईनं सांगितलं होतं की गणपती बाप्पा जर घरात ठेवले ना तर तो आपल्या घरावर ऋण करतो म्हणून, ऋण करतो म्हणे घरामध्ये. का तर बरोबरच आहे ते एका गोष्टीने विचार जर केला तर, कारण पहिल्यापासून नियम चालत आला आहे की 10 दिवस गणपती बसवायचं आणि 11 दिवशी त्याला विसर्जन करायचं. मग त्याला जर आपण घरात ठेवलं, बांधून ठेवल्यानेच होतं ते, घरात जर ठेवलं आपण तर तो कसा गप्प बसणार गणपती बाप्पा, काहीतरी करणारच ना तो. आधीच संकट निवारण पण आहे तो आणि सगळ्यात देवांचा देव पण आहे तो, श्रेष्ठ सगळ्यात, त्यामुळे तो गप्प बसणार नाही. पण आमच्या एवढं डोक्यात नाही आलं, आम्ही ठेवलं घरामध्ये. काकूला म्हणलं मी की देणं होतं आहे आपल्या घरावर, देणं होतं आहे घरावर. पण काकू म्हणल्या की नाही, असं काही नसतं, प्रत्येकाच्या घरात गणपती बाप्पा आहे का त्यांच्या घरात देणंच पाहिजे का, तसं काय नसतंय म्हणल्या काकूनं, माझं काय ऐकलं नाही. मग आम्ही छोटा होता गेल्या वर्षीचा तोच गणपती विसर्जन केला आणि मोठा गणपती तसाच ठेवला. पण पण खरंच म्हणजे आता आपले आपले श्रद्धा म्हणा, अंधश्रद्धा म्हणा, काही म्हणा, म्हणजे हो, यायचं म्हणल्यावर कसं पण येतं माणसाच्या आयुष्यामध्ये, संकट यायचं म्हणल्यावर कसं पण येतं. पण आपल्याला वाटतं की बाबा खरंच ह्याच्यामुळेच झालं म्हणून. तर एक तर तुम्ही तर बघितलं दीपावलीमध्ये आम्ही घराचं काम केलं, म्हणजे लाईट फिटिंग म्हणा, बाहेरचे पत्रे टाकलं म्हणा, कलरचं म्हणा, ह्यालाच आमचे 70-80 हजार रुपये गेले असतील. 70,000 तरी हमखास गेले असतील, फिक्स माप नाही लावलं पण 70,000 तरी गेले असेल फिक्स. तर ते झालं नाही तोपर्यंत दिराचं दुखायला लागलं. तुम्हाला तर सांगितलंच की दिराचं दुखणं जास्त वाढलं आहे म्हणून, की 15 दिवस झालं पुण्याला ॲडमिट होते. तर तेव्हा ना मला माहीत नव्हतं की त्यांना नेमका किती खर्च झाला आहे. तर मला वाटलं 50-60 हजार रुपये झाला असेल, कारण तो दवाखाना जो आहे ना तो निम्मा म्हणजे मेडिकल सगळं बाहेरचं आणावं लागतं आणि दवाखाना आहे तो फुकटचा आहे. पण त्यांना सगळं बाहेरचं मेडिकल होतं, कारण त्यांना खूप जास्त झालं होतं. म्हणजे जेवण वगैरे बंद आहे त्यांचं बरेच दिवस झालं, त्यामुळे जास्त झालं आहे. पण बराच खर्च झाला त्यांना, बराच खर्च झाला त्यांचा. अजून मग आमच्या घरावर ऋण झालं, एकतर घराचं पण आणि नंतर पुन्हा त्यांच्या दवाखान्याचं पण ऋण झालं. आता तो ऋण फेडायचं कशानं हे आम्हाला टेन्शन आले. पण कसं असतं ना, माणसाला ऋण झाल्याच्या नंतर पुन्हा माणसाला कळतं की बाबा खरंच आमची ही चुकी झाली म्हणून झालं असेल. पण यायचं म्हणल्यावर माणसाच्या आयुष्यात कसं पण ऋण येतं, कसं पण माणसाला ते तोंड द्यावंच लागतं, प्रत्येक गोष्टीला तोंड द्यावंच लागतं, नाही असं नाही. पण मला वाटलं की आम्ही गणपती बाप्पा ठेवले म्हणून असं झालं आमच्या आयुष्यामध्ये. पण जाऊ दे आता, जे आहे ते आहे आता.
माणूस म्हणलं की माणसाच्या आयुष्यामध्ये संकट ही येणारच आणि माणसाला ते फेडल्याशिवाय भाग नाही, निस्तरल्याशिवाय भाग नाही, सगळं करावंच लागतं. पण आता सध्या काकू पण तिकडंच आहेत, म्हणजे त्यांना दवाखान्यातून घरी आणले, काकू तिकडंच आहेत त्यांच्याकडेच. त्यामुळे म्हणलं की चला आता काकू असल्यास तर मला आता पण काकून गणपती काढू दिला नसता. काकू म्हणले असतं की नको काय खरं म्हणजे नसतं तसं. कॅरीबॅगमध्ये बांधून ठेवला होता आम्ही, पण आता नाही ठेवला, काढला बाहेर गणपती बाप्पा. म्हणलं जाऊ दे आता जे आहे ते आहे, झालंय तर खरं, आता त्याला बदलू तर कोणी शकत नाही, पण गणपती कमीत कमी काढून आपण पूजा तरी रोजची देवपूजा बरोबर करू शकतो असं मला वाटलं. त्यामुळे मी गणपती बाप्पा बाहेर काढला. मला तुम्हाला हे सांगावं वाटलं, कारण असं बरेच चुका आपल्याला हातून होतात, मग आपल्याला समजत नाही की नेमकं ही चूक कशामुळे झाली तर आपल्याला समजत नाही की कशामुळे झालं, काय झालं. आपण मध्येच विचार करतो की कुठं चुकलं, काय झालं, कसं आलं, नाही तेच आलं, म्हणजे कधी यायला नाही पाहिजे होतं. आधीच म्हणतात की दवाखान्याची आणि कोर्टाची पायरी माणसाला कधीच लागू नये म्हणतात, पण लागल्याच्या नंतरच माणूस काय करू शकत नाही, तोंड तर त्याला द्यावंच लागतं आपल्याला. तसंच काय झालं आहे आमचं पण विचार केला नव्हता पण आला दवाखाना. पण आता काय करणार, पैशाकरता बघून नाही बघू शकत, माणसाचा पण जीव तेवढाच महत्त्वाचा असतो. त्यामुळे म्हणलं जाऊ दे आता, झाले तर खरं, पण म्हणलं अजून चूक करायला नको, अजून गणपती बाप्पाला घरात ठेवायला नको. त्यामुळे मी आता काढले आणि पूजा मांडते रोज. आता ज्या टायमाला आता बामणाला वगैरे विचारून मग बामण जर म्हणले की विसर्जन करा, मग नंतर मी विसर्जन करेन. तोपर्यंत आता गणपती बाप्पाला तसंच ठेवले मी, पूजा करेन तोपर्यंत. जाऊ द्या म्हणलं, बघू आता अजून काय फरक पडतोय काय नाही आपल्याला. तर हेच कारण होतं मी गणपती बाप्पा काढण्याचं. नाही तर कसं होतं ना, माणूस विचार करतं की ह्यांच्या देवापाशी गणपती बाप्पा नव्हते, आता कसे आले अचानक आदत मदतूनच कसं काय मूर्ती दिसायली गणपती बाप्पाची मोठी लट, असं वाटतं माणसाला. त्यामुळे म्हणलं की जरा प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये येतात, त्यामुळे म्हणलं सांगू चला. तर असं आहे गणपती बाप्पाच्या मागातलं कारण. तुमच्या जर घरात गणपती बाप्पा असेल ना तर खरंच ठेवू नका, गणपती बाप्पा ठेवलेला नसतो बरोबर. हां, ठेवायचा कधी, जेव्हा तुम्ही गणपती बाप्पा आणला, तुम्हाला लक्ष्मीपाशी ठेवायचं आहे ना तर तुम्ही आणा, पण स्थापन करू नका. स्थापन केलेला गणपती ठेवायचा नसतो, न स्थापन केलेला ठेवला तरी चालतो, कारण त्याची पूजा आपण मांडलेली नसते, त्याला स्थापन केलेलं नसतं गणपती बाप्पाला, त्यामुळे तो गणपती बाप्पा चालतो, पण स्थापन केलेला गणपती ठेवायचा नसतो घरामध्ये. हे मला आधी पण माहिती होतं, पण काय म्हणतात ना, माणसाचं डोकं भ्रमिष्ट होतं, एक एकदा माणसाला समजत नाही, माणूस माहिती असून सुद्धा करायचं ती चूक करतो. पण असो आता जाऊ द्या, चूक झाली आमच्याकडून, त्यामुळे मी काढलेत आता गणपती बाप्पा. तर चला मला स्वयंपाक करायचा आहे आता, बराच टाईम झाला आहे, स्वयंपाक नाही केलेला अजून. त्या अगोदर म्हणलं थोडं बोलू. पहिलं कसं तर चला, रोज उठल्याला भाजी काय करावं म्हणून कोडं पडते. आता फ्लावर पण आणि पत्ताकोबी दोन्ही बाजारातून आणून ठेवलं होतं. आणि शिवानीला कसं आहे माहिती आहे का, आता जिम लावल्यामुळे रोज संध्याकाळी मोकळी भाजी करावी लागते काहीतरी. त्यामुळे पालक पण आहे, मेथी पण होती, पण संध्याकाळी मोकळी करावी लागते, त्यामुळे ती भाज्या नाही केल्या. तर म्हणलं चला फ्लावरचे भजी करायचे ते. तर चला बघू आपण आता. बोलत बसले कवर बी बोलते माणूस, मला पण टाईम कळत नाही किती टाईम होते. तर व्हिडिओ बरेच मोठे होत आहेत, असं समोरासमोर सेल्फीनं बोललेले व्हिडिओ खूप मोठे होत आहेत. म्हणलं चला जाऊ दे आता, म्हणून गणपती बाप्पा स्थापन केले. आता रोज देवपूजा बरोबर पूजा होईल त्यांची. तर बघा किती छान देवघर दिसते माझं, हे बघा किती छान दिसायला लागले ना गणपती बाप्पा मांडले. तर त्यांची सेपरेट दिवा नैवेद्य आपला जो बी काय आहे तो नैवेद्य रोजच्या रोज, साखर असो काही असो काय असो. तर आज साखरेचा नैवेद्य ठेवलाय मी. उद्यापासून आपल्याला खंडोबाचे घट बसणार आहेत उद्यापासून, आणि आमचा पण कुलदैवता खंडोबाचा आहे. तर उद्यापासून घट बसायचे म्हणल्यावर फरशा वगैरे पुसावे लागतात. तसं तर कोण कोण घट जे बसवतात ना ते आपल्या घरात कपडे वगैरे सगळे धुवून टाकतात, पण आमच्यात तसं काही नाही. म्हणजे आम्ही घट बसवत नाहीत कधी, पण ह्या वर्षी उपवास करणार आहे मी उद्यापासून. आता माझा उपवास चालू होणार आहे. म्हणलं चला उद्यापासून आता उपवास चालू केल्याच्या नंतर मग भाज्या वगैरे तशाच राहतात शिल्लक, पुरे काय किती खाणार आहे ते असं. त्यामुळे म्हणलं की चला आजच करून टाकू. आणि लाईट गेली आहे त्यामुळे मला घरात अंधार दिसतोय, म्हणून मी तिकडे गेले होते. खरं तर लाईट गेल्यामुळं कसं कॅमेऱ्यात अंधार दिसतो व्हिडिओमध्ये पण. तर इथे बघा किती बारीक पत्ताकोबी कापल्या, खाऊ वाटत नाही पोरींना म्हणून. हे बघा एकदम बारीक बारीक कापले, भाजी खाऊ वाटतंय म्हणून आता बळच खायची भाजी खाऊ घालायची त्यांना पण. शरीरासाठी सगळ्याच भाज्या चांगल्या असतात आपल्याला शरीरासाठी, पण आपल्याला ते कळत नाही. हे खाऊ वाटत नाही ते खाऊ वाटत नाही म्हणून आपण खात नाहीत, पण नंतर त्याची किंमत कळते माणसाला. माणूस असो, खाण्यापिण्याची वस्तू असो, काय असो, पण असो जाऊ द्या. चला आता आता करायचं आहे, चला बघू कसं करायचं. शिलाईचा लोड तर मला मरणाचा झाला आहे, तरी मी असलं काही बी करते, नवं जुनं टाईमपास करते किती बी. पण लाईट नाही आता सध्या, लाईट असल्यावर पण शिवायला नाही जमत, मशीनवर अंधार पडतो त्यामुळे. आणि काल आमोशा होती, त्यामुळे मी रात्री तुम्हाला गेलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं एकदा की नारळाचा जो उतारा आहे घरावरून करंट टाकायचा, तर तो उतारा जो आहे तर तो उतारा मी गेल्या एक मागे एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, तो उतारा असा असा करायचा आहे म्हणून, पण केलेला दाखवला नव्हता मी, म्हणून ह्या व्हिडिओमध्ये दाखवला. म्हणजेच रात्री मी उतारा केला, कालच्या आमुष्या शनी आमुष्या होती म्हणून, तर तोच उतारा करताना तुम्हाला दाखवला. कारण माणसाच्या आयुष्यात जर वाईट काळ चालू झाला ना, माणसाला कळत नाही कुठं पळू, काय करू, काय म्हणजे काय होण्यानं काय होईल. कुणाच्या मागं दुखण्याचं असतं, कुणाच्या मागं पैशाचं असतं, कुणाच्या मागं ऋण झालेलं असतं, काय असतं, प्रत्येकाच्या मागं काही ना काही देवानं लावून ठेवलेलं आहे. कोणीच असं जगात सुखी नाही की तो की त्याच्या आयुष्यात काहीच नाही असं नाही, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही चालूच आहे.
पण असं जाऊ द्या, त्याला पण तोंड द्यायला पण देवच शिकवितो आणि देवच आपल्या आयुष्यात काही ना काही संकट घेऊन येतो. तोंड द्यायची ताकद आपल्यात देवच निर्माण करतो. तर असं चला, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही तर तोंड द्यायला तर पाहिजेच. सोडून देऊन पण नाही जमत आणि खाणं पिणं पण नाही सोडून देत आपण. तर चला जाऊ द्या आता जे आहे.
तर इथे बघा, फ्लावर उकडून घेतला होता मी, म्हणजेच उगा एक 5 ते 10 मिनटासाठी फक्त त्यातला जो वास आहे तो वास जाण्यासाठी, कारण पत्ताकोबी असो आणि फ्लावर असो त्याचा वास खूप बेकार येतो, वासामुळं खाऊ वाटत नाही बऱ्याच जणाला. त्यामुळे उकळून घेतलं पाण्यातून. मी भाजी करताना भाजून घेत असते थोडंसं तेल टाकून, पण आता भाजी करायची नव्हती त्यामुळे थोडंसं उकडून घेतलं, कारण ह्याचे जे आहेत ना तर ते भजे करायचे होते. काल जे 65चा जो मसाला आणला होता तर तो मसाला निम्मा उरला होता मसाला, त्यामुळे म्हणलं की चला त्यापासून तर आता काहीतरी बनवू फ्लावरचं. तशी पण पत्ताकोबीची भाजी होती, मग दोन दोन भाज्या पण सेम नाही खाऊ वाटत, त्यामुळे म्हणलं की चला आता काहीतरी बनवू. तर इथं माझे भजे बनवायला चालू आहे. 65 म्हणलं तरी काही हरकत नाही, कारण सेम 65 सारखंच होतं हे. पण किती बी केलं तर त्याची आणि ह्याची बरोबरी कधी येणार नाही, कारण ती किती बी केलं तर चिकन आहे आणि हे आहे ते आपलं फ्लावर आहे. तर असो, म्हणजे त्याला जेवढं सामान वापरलं लागतं तेवढंच सामान मी ह्याला वापरले. तिखट, मीठ, थोडंसं दही होतं ते दही आणि आपलं बेसन आणि 65चा जो मसाला होता तो मसाला टाकला, मॅगिनेट करून ठेवलं आणि नंतर ठेवलं तसंच झाकून एक 10-15 मिनटासाठी. आणि तोपर्यंत इकडे पत्ताकोबी चिरून ठेवली होती. पत्ताकोबी भाजून घेतली मी अगोदर आणि नंतर त्याला फोडणी टाकली मसुरेची डाळ वगैरे टाकून, थोडासा कांदा, टमाटो आणि आपली मसुरेची डाळ टाकून फोडणी दिली. नंतर त्याच्यात पत्ताकोबी टाकली. तर इकडे तोपर्यंत पत्ताकोबी शिजते स्लो गॅसवर. तोपर्यंत म्हणलं चला इकडं जो फ्लावरचा आपण मॅगिनेट करून ठेवलं होतं तर तेच तळायला चालू आहे इथं. तर बघा,
तर इथे बघा भजी वगैरे तळायला चालू आहेत. आणि ह्यावेळेस ना माझे व्हिडिओ बरेच 15 दिवस झाला आले नाहीत, तर त्याच्या मागटलं कारण मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे व्हिडिओ का आले नाहीत तर. कारण अर्धा व्हिडिओ मी अगोदर 15 दिवसापूर्वी एडिट केला होता आणि आता हा व्हिडिओ एडिट करते राहिलेला. आता 15 दिवस झाले व्हिडिओ नाही, पण आता तरी एक एक व्हिडिओ तर टाकावेच लागणार आहेत. तर इथे बघा माझे भजे कंप्लीट झालेत. तर चला आता मी व्हिडिओचा एंड करते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.